नमस्कार, Rojachach Kahi Bahiमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा जो व्हिडिओ आहे ना तो स्पेशली तरुण मुलींसाठी आहे बरं का. म्हणजे माझ्या पण दोन मुली आहेत, मी सांगितलं की दोन मुली आहेत, दोघींची लग्न झालेली आहेत, पण काही त्यांना ज्या छोट्या छोट्या अडचणी येतात तर गोष्टी सांगेन युक्तीच्या चार असा विषय घेऊन मी तुमच्या पुढे आलेली आहे. तुम्ही मुली नोकरी करता आणि खूप जास्त व्यवधानं तुमच्या मागे असतात, घरचं पण सांभाळायचं, बाहेरचं पण सांभाळायचं, सगळे व्यवहार सांभाळायचे असतात आणि ह्या सगळ्यामध्ये तुमची शारीरिक मानसिकदृष्ट्या खूप जास्त ओढाताण होत असते. सगळ्यांनाच जपत स्वतःला पण तुम्ही जपलं पाहिजे, हे सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगणार आहे की वेळच मिळत नाही हे कारण तुम्ही नाही दिलं पाहिजे. आणि ह्या म्हणजे आता ही तुमची जीवनशैली आहे तर जी आहे ते स्वीकारून त्याच्या बरोबरीने चालण्यात शहाणपणा आहे. तर आहे हे असं आहे म्हणून रडण्यापेक्षा आहे हे असं आहे आणि हे मी स्वीकारलेलं आहे, स्वीकार करणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. त्यामुळे ह्या जीवनशैलीचा स्वीकार तुम्ही जर केलेला आहे तर स्वतःसाठी वेळ कसा काढायचा आणि वेळ काढायचा म्हणजे नेमकं काय करायचं, कारण आपण खूप व्हिडिओजमधून ऐकत असतो की स्वतःसाठी वेळ काढा, तुम्ही तुमच्या आनंदासाठी वेळ काढा, पण तुम्ही म्हणता की ह्यांना काय चाललंय सांगायला, आम्हाला मिनिट मिनिट इथे महत्त्वाचा असतो आणि वेळ काढायचा म्हणजे काय करायचं, आनंदी राहायचं म्हणजे काय करायचं. तर काही छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी सुद्धा आणि तुमचं घर कसं छान राहील, तुम्ही स्वतः कशा छान राहाल आणि ह्याच्यासाठी मी इथून पुढे काही छोट्या छोट्या टिप्स ज्या प्रत्यक्ष आयुष्यामध्ये करता येतील, फक्त ऐकण्या वाचण्यापुरत्या नाही, ज्या प्रत्यक्ष व्यवहारात तुम्हाला आणता येतील अशा काही गोष्टी सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. म्हणजे बघा हां, की तुम्हाला माहिती असतं की आता 8 दिवस रोजचा डबा असतो, मुलांचा डबा असतो, तुमचा स्वतःचा असतो, नवऱ्याचा असतो, घरची स्वयंपाक पाणी असतं आणि मग असं असतं की एकच रविवार मिळतो, तर तो रविवार तरी मला आराम पाहिजे, विश्रांती पाहिजे असं वाटतं आणि जे वाटणं अगदी साहजिक आहे. पण प्रत्येकच घरात ते शक्य होतं असं नाही. घरात मोठी माणसं असतात, मग बाहेरचं खाणं त्यांना शक्य नसतं. काही वेळेस असं असतं की आर्थिक गणित आपलं बसत नाही, दर रविवारी आपण बाहेरचं खाऊ शकत नाही. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे ना की वन डिश मील शक्यतो रविवारी ठेवायचं आणि ते ठेवल्यामुळे जसं इडली सांबार चटणी असं असेल मग त्याच्या जोडीला नुसता थोडासा भात लावला तरी चालू शकेल, पोटभरीचं होईल. तर अशा पद्धतीत किंवा भाताचा प्रकार एखादा ज्याच्यामध्ये तुम्हाला मेहनत कमी लागेल आणि तुमचा वेळ वाचेल. मग आता हा जो वेळ वाचलेला आहे ना तर त्याच्यामध्ये पुढच्या 8 दिवसांचं प्लॅनिंग करायचं. आता तुम्हाला असं वाटेल की एक दिवस मिळतो तो दिवस तरी जरा आम्हाला सुखात राहू द्या ना, पण प्लॅनिंग जे करायचंय ना ते तुमच्या मनात करायचं आहे. काम करता करता सुद्धा तुम्ही डोक्यामध्ये हे चालू ठेवू शकता. म्हणजे सोमवारी मी गवारची भाजी करणार आहे, मंगळवारी भेंडीची करणार आहे, बुधवारी कोबीची करणार आहे, गुरुवारी, असं जर तुम्ही 5 दिवसाच्या 5 भाज्या ठरवल्या त्याच्यानुसार रविवारी त्या भाज्या आणून प्रत्येक ठिकाणी ना मी सगळं काही मी करते हा सोस ठेवू नका. भाजी आणायला नवरा जात असेल तर जाऊ द्या, दुसरं कुणी जात असेल तर जाऊ द्यात, भाजी त्यांना आणू द्यात आणि आणलेली भाजी टीव्ही पाहत पाहत सगळ्यांनी मिळून रविवारी निवडून ठेवायची, जी शक्य आहे ती चिरून पण ठेवायची आहे आणि वेगवेगळी पाकिटं करून. हल्ली इतक्या सोयी उपलब्ध झालेल्या आहेत की तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवण्याचे कंटेनर्स म्हणा किंवा वेगवेगळ्या पिशव्या, अगदी साध्या आपल्याला ज्या पिशव्या येतात ना प्लास्टिकच्या, त्या पिशव्यांमध्ये सुद्धा ठेवल्या तरी चालतील. फक्त पालेभाज्या ठेवताना ना एक लक्षात ठेवायचं की पालेभाज्या जेव्हा आपण निवडून ठेवतो तेव्हा त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. तर अशा वेळेस ते कागदामध्ये गुंडाळून किंवा टिश्यूमध्ये सुद्धा गुंडाळलं तर त्याला पाणी सुटतं, पण जर तुम्ही कागदामध्ये व्यवस्थित गुंडाळून ठेवलं ना तर त्याचा खूप जास्त उपयोग होतो आणि त्याला पाणी सुटत नाही. किंवा तुमचे हातरुमाल, जुने झालेले हातरुमाल असतील ते तुम्ही स्वच्छ धुवून ठेवलेत आणि त्याचा वापर सुद्धा पालेभाज्या ठेवण्यासाठी जर केला तर त्याला पाणी सुटत नाही आणि त्यामुळे 8 दिवसाचं नियोजन तुम्ही व्यवस्थितरित्या करू शकता. आता 8 दिवसाच्या भाज्या ठरल्यानंतर मग त्याला लागणारं अर्थातच दाण्याचं कूट असेल, खोबऱ्याचं चव असेल किंवा अजून जे काय असेल तर ते तुम्ही आधीच जर थोडीशी तयारी करून ठेवली तर तुम्हाला रोज सकाळी जी धावपळ होते ना की उठल्यानंतर मी आता काय करू असं करण्यापेक्षा वाटायला खूप साधी सोपी गोष्ट वाटेल तुम्हाला, असं वाटेल की ह्याच्यात काय प्लॅनिंग करायचं, पण सगळ्यात जास्त प्लॅनिंग मी तुम्हाला सांगते घर चालवण्यासाठी लागतं. प्लॅनिंग हे असलंच पाहिजे. अनेक घरांमध्ये मी पाहते की पाहुणे येणार म्हटल्यानंतर आज दुपारी पाहुणे येणार तर सकाळी भाज्या आणल्या जातात आणि मग तिथून पुढे ठरवलं जातं, मेनू डिसाईड केला जातो आणि मग त्याच्यामुळे अर्थातच एक कुठला छोटा मोठा कार्यक्रम असला तर ऐनवेळेसच्या केलेल्या कामांमुळे खूप जास्त गोंधळ होतो आणि मग त्याच्यावरती समर्थन असं असतं की कार्यक्रम म्हटलं की थोडाफार गोंधळ होणारच.
किंवा कार्यक्रम म्हटलं की गडबड व्हायचीच. कशाला व्हायची गडबड आणि गोंधळ न होऊ देता सुद्धा कार्यक्रम छोटे मोठे तुम्ही पार पाडू शकता. तर त्याच्यासाठी नियोजन खूप आवश्यक आहे आणि नियोजनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग जो असतो तो असतो जेवणाचा. की 4-5 दिवसांमध्ये जे काही तुमचा कार्यक्रम आहे तो किंवा तुमचा आठवड्याचं नियोजनसुद्धा तुम्ही रोजच्या दिवशी काय नाश्ता करणार आहात आणि काय जेवण करणार आहात हे जर तुमचं ठरलेलं असेल आणि त्यानुसार जर तुमची तयारी करायला वेळ लागत नाही. बाजारातून आणलं की एक अर्धा तास ते 1 तास पुष्कळ झाला तुम्हाला 8 दिवसाचं नियोजन करायला. 1 तासामध्ये तुम्ही सगळ्या भाज्या निवडून फ्रीजमध्ये जिथल्या तिथे जाऊन ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला रविवारचा पुढचा दिवस पण चांगला एन्जॉय करायला मिळू शकतो. आणि पुढची आठवडाभरची जी तुमची तकतक असते ना की उठल्यानंतर हे करायचंय ते करायचंय, ही जी तकतक आहे ना ती तकतक कमी होते. आणि ऐन वेळेस मेनू डिसाईड केल्यामुळे रोजचंच असलं पोळी भाजी तरीसुद्धा ऐन वेळेसचा मुळे गोंधळ होऊ शकतो, वेळेचं गणित चुकू शकतं आणि त्याच्यामुळे ही गोष्ट साधी सोपी वाटणारी जी गोष्ट आहे ती लक्षात ठेवायची. आता दुसरी गोष्ट महत्त्वाची अजून एक सांगायची आहे मला की आपल्या घरामध्ये खूप जास्त कपाटांमध्ये स्पेशली कपड्यांचे ढीग साठलेले असतात आणि कपड्यांच्या घड्या करण्याचं हे खूप मोठं काम असतं आणि ते साचत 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 जातं. म्हणजे असं होतं की ह्या रविवारी नको, पुढच्या रविवारी काढू, पुढच्या रविवारी नको त्याच्या, असं करत करत ना तो कपड्यांचा ढीग एवढा वाढतो की मग एकाच दिवशी ते काढणं अशक्य होऊन जातं. तर त्याच्यासाठी काय करायचं, एक अगदी मी छोटीशी टिप देते बरं का, की काय करायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन तुम्ही अशा पिशव्या, प्रत्येकच गोष्ट फॅन्सी करायला जायचं नाही की म्हणजे आपल्यासाठी वॉशिंग बॅगच मोठी असली पाहिजे गरजेचं नाही. 2 पिशव्या करा, एकामध्ये कपडे धुण्याचे कपडे ठेवा, एकामध्ये धुतलेले पण इस्त्रीला टाकायचे कपडे, असे 2 व्यवस्थित करा, ज्याच्यामुळे जे धुवायचे कपडे आहेत ते त्या त्याच पिशवीत टाकले गेले पाहिजेत. हा नियम तुम्ही स्वतःलाही लावून घ्या आणि घरच्यांनाही लावा. जर तुम्हाला तो स्वतःला असेल आणि तुम्ही 4 वेळेस सगळ्यांना सांगितलं घरच्यांना की धुवायचे जे कपडे आहेत ना ते ह्या पिशवीतच गेले पाहिजेत आणि दाराच्या मागे ह्या दोन्ही पिशव्या ठेवून द्या, तिथे कोणी बघायला जात नाही. आणि कपाटामध्ये मग धुतलेले कपडे, न धुतलेले कपडे, इस्त्रीचे कपडे, हे जे सगळा एकत्र जो गोंधळ होतो तो होणार नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि अजून एक काम करायचं म्हणजे कपाटात सुद्धा असे 2 कप्पे करायचे. एक म्हणजे आपले सगळेच कपडे काही आपण एकदा घातले की धुतो असं नाही, कधी कधी खूप चांगले पण असतात, एकदाच घालून थोडा वेळच घातला एक ड्रेस आणि चांगला आहे, तर असा कप्पा करायचा की जो एकदाच घातलेला ड्रेस आहे मी पुन्हा एकदा तो वापरू शकणार आहे, तर त्याच्यासाठी तो स्पेशल कप्पा ठेवायचा. त्याच्यामध्ये असे कपडे ठेवायचे की जे एकदाच घातलेत आणि पुन्हा पुन्हा तुम्ही घालू शकणार आहात. तर अशा पद्धतीने जर सॅग्रिगेट केलं ना कपाट, तर तो ऑफिसला जाण्याचे जे कपडे आहेत ते वेगळे. कपाट खूप मोठं नसतं, घरं आपली हल्ली खूप मोठी नसतात, त्यामुळे तुमच्याकडे तुम्ही म्हणाल कपाटात काय 10 कप्पे आहेत का, असं नाहीये. पण एकाच कप्प्यामध्ये एक कपड्यांचा गठ्ठा जो आहे तो ऑफिसमध्ये जाण्याचा, दुसरा जो आहे तो ठेवतानाच असे ठेवा की ऑफिसमध्ये जाताना लागणारे जे कपडे आहेत ते सगळे एका बाजूला. इथल्या इथे भाजी आणायला जायचंय किंवा इथे कुठे जायचंय, घरात घालायचे सुद्धा आपले कपडे वेगळे असतात. तर प्रत्येकाचं जर वेगळं वेगळं केलात आणि तर त्यामुळे तुम्हाला ती सुसूत्रता येते कपाटाला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दर 4 दिवसांनी आपण फक्त इकडचं तिकडे जरी कपाट केलं ना, थोडंसं 2-4 कपडे 4 दिवसामध्ये 4-5च साठलेले असतात, त्याच्या वेळच्या वेळी जर कपड्याच्या घड्या घातल्या तर कपाटामध्ये तुम्ही, मी चॅलेंज देऊन सांगते की कपाटामध्ये गोंधळ गडबड होणार नाही. आणि हे जे सांगितलेले आहेत तशा 2 पिशव्या करणे आणि कपाटामध्ये वेगवेगळे कपडे ठेवणे, एवढं एक सूत्र आपण पाळायचं आहे. मला वाटतं आजच्या दिवसासाठी ह्या 2 गोष्टी मला वाटतं पुष्कळ झाल्या. फ्रीजमध्ये सुद्धा खूप अनावश्यक गोष्टी ठेवल्या जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहताना आदल्या दिवशीचं किंवा आधीचं कधीचं ठेवलेलं आपण फ्रीजमध्ये काही आहे का, जर ते नको असेल, जर मी ते खाणार नाहीये तर ते वेळीच देऊन टाका किंवा गाईला खाऊ घाला किंवा काहीही, पण ते वेळच्या वेळी होणं फार आवश्यक आहे. नाहीतर फ्रीजमध्ये सुद्धा 8-10 वाट्या, पातेले, वेगळ्या वेगळ्या गोष्टी अशा साठत राहतात आणि आपले फ्रीज काही तेवढे मोठे नसतात आणि मोठे असतील तर मग अजून जास्त त्याच्यामध्ये डंप केल्या जातात गोष्टी. तर त्या गोष्टीची पण काळजी घेतली पाहिजे की अन्न वेळच्या वेळी आपल्याला बाहेर काढता आलं पाहिजे. आजच्या दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आपण दूध काढतो फ्रीजमधून तेव्हाच बघायचं की वाट्या किती आहेत दुसऱ्या न लागणाऱ्या, नंतर बघू नंतर खाऊ असं करून जे ठेवलं जातं ते अजिबात ठेवायचं नाही, ते वेळच्या वेळीच काढलं गेलं पाहिजे. हे झालं फ्रीजच्या बाबतीतलं. आता कितीतरी वस्तू अशा असतात की ज्या आपण म्हणजे विचार करावा लागतो की कधी वापरलेले आहेत. तर अशा ज्या वस्तू आहेत ना त्यासुद्धा वेळच्या वेळी डिस्कार्ड करणं खूप आवश्यक आहे, नाही तर मग घरामध्ये प्रचंड पसारा साठत जातो आणि हे राहू दे ते राहू, मोह कुठे टाळायचा हे समजलं पाहिजे. एखादी गोष्ट वस्तू जर आपल्या समोर असेल ना तर विचारायचं मनाला की गेल्या वर्षभरात ही वस्तू मी किती वेळेस वापरलेली आहे, त्याचा खरंच तितका उपयोग आहे का, आणि जर मला त्याचा उपयोग नाही तर ज्याला कुणाला दुसऱ्याला उपयोग आहे त्याला देऊन टाका. आणि पुढच्या वेळेस मग ती वस्तू घेताना डोक्यात येईल की ही वस्तू मी अनावश्यक घेतली होती आणि ही मी मला लागत नाही, मी वर्षभर वापरली नाही म्हणून दुसऱ्याला देऊन टाकली आहे, त्यामुळे आता घ्यायला नको. हल्ली ऑनलाईन शॉपिंगचं प्रमाण एवढ्या प्रमाणात वाढलेलं आहे की आपल्याला मोह होतो, खूप छान छान गोष्टी दिसतात, अनावश्यक प्लास्टिकचे डबे आपण घेत राहतो आणि मग ते पाहून वाटतं हे छान आहे, हे घेऊयात. पण प्रत्येक गोष्ट घेताना गेल्या वर्षभरात मी ह्याचा किती वापर केला ह्याचा आवर्जून विचार करावा. वस्तू घेताना त्याची उपयोगिता, मला ह्या पुढच्या 8 दिवसात ह्याचा खरंच काही उपयोग आहे का, अशाच वस्तू घ्या. अगदी तहान लागल्यावर विहीर खोदल्यासारखा प्रकार वाटेल तो, पण मी खरंच सांगते ना, तर अनावश्यक गोष्टी बायकांचा प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये सुद्धा इतका जीव असतो की प्लास्टिकच्या पिशव्या सुद्धा अशा ढीगभर साठवून गादीखाली म्हणा, बेडच्या ह्याच्यामध्ये ढम करून ठेवलेले असतात आणि कालांतराने त्या पिशवी कशाची तरी आलेली असते, मग त्या पिशव्या सुद्धा कुबट होतात, त्यांना सुद्धा वास यायला लागतो आणि त्याच्यामुळे सुद्धा झुरळांचं प्रमाण खूप जास्त वाढतं. त्यामुळे किचनमध्ये जर प्लास्टिकच्या पिशव्या साठवत असाल तर सगळ्यात आधी तुम्ही फक्त स्वच्छ पिशव्यांच्या घड्या करून एका पिशवीत ठेवा ना, लागतात मलाही माहिती आहे, पण बाकीच्या पिशव्या तुम्ही जुन्या जुन्या झालेल्या कधीचपासूनच्या हे प्लास्टिकच्या पिशव्या काढायचं जे काम आहे ना ते घरात जे कुणी मोठं असेल त्यांना किंवा जर कुणी नसेल तर नवऱ्याला सुद्धा सांगायला हरकत नाही की बाबा हे बघ बाबा, हे महिनाभराच्या पिशव्या आहेत, ह्याच्यातल्या ज्या चांगल्या आहेत त्या काढून ठेव, बाकीच्या टाकून द्या. कशामध्ये मोह ठेवायचा म्हणजे हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. आणि किचन स्वच्छ ठेवण्यासाठीची तर ही खूप मोठी टीप आहे की जिथे तिथे पिशव्या खोचून ठेवू नका. छोटे छोटे प्लास्टिकचे आलेले कंटेनर्स, डबे हे आपल्याला लागतात. म्हणजे तुम्ही कधीतरी बाहेरून जेवण मागवलं तर ते लागतं, पण त्याच्यासाठी ते खूप स्वच्छ करून, कोरडे करून अशा पद्धतीने एकात एक घालून ते सुद्धा वेगळे ठेवा, आपल्या रोजच्या ह्याच्यामध्ये ठेवू नका. जर ते तुम्हाला, आणि मी सांगितलं तसं की गेल्या मी वर्षभरात 6 महिन्यात ह्याच्यातलं काही वापरलंय का, नाही वापरलंय, देऊन टाका. म्हणजे खूप चांगली वस्तू आहे आणि त्याचा मोह म्हणून ठेवण्यात अर्थ नाही, मग जागा कमी पडत राहते. तर किचन स्वच्छ करण्यासाठीची ही खूप मोठी टीप आहे की वर्षभरात न वापरलेल्या वस्तू डिस्कार्ड करत राहायच्या, काढून टाकायच्या. आणि हल्ली ते तर सगळ्यांना माहिती की धान्य जे आहे ते पूर्वीसारखं 6-6 महिन्याचं कोणी साठवत नाही हल्ली, कारण त्याला कीड लागणं, वाळवी लागणं अशा प्रकारचे जे गोष्टी होतात हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे हल्ली एवढ्या मोठ्या प्रमाणात धान्य कुणी साठवत नाही आणि जे तांदूळ फक्त आपण थोडे जास्त प्रमाणात घेतो तर त्याला बोरिक पावडर लावून ठेवलं तर त्याला आळ्या जाळ्या होत नाहीत, हेही हल्ली सगळ्यांना माहिती आहे. पण शक्यतो सामान आणताना आपण डीमार्टमध्ये जातो, सुट्टी असते मग आपण डीमार्टमध्ये जातो आणि डीमार्टमध्ये गेल्यानंतर तिथे ह्याच्यावर ही ऑफर आहे म्हणून, त्याच्यावर ती ऑफर आहे म्हणून इतक्या अनावश्यक गोष्टी आपण घेऊन येतो आणि घरी आल्यानंतर जेव्हा पिशवी उघडतो तेव्हा वाटतं की अरे ह्याची खरं गरजच नव्हती, हे आपण उगाच आणलंय. त्याच्यामुळे डीमार्टमध्ये जाताना सुद्धा लिस्ट तयार ठेवा आणि जेवढं लिस्टमध्ये आहे तेवढंच घेऊन यायचं. हा एक प्रयोग करायचा. म्हणजे अवघड प्रयोग आहे मला माहिती आहे, कारण तिथे गेल्यानंतर कशावर तरी काहीतरी ऑफर असते आणि अनावश्यक गोष्टींची खरेदी आपण करत राहतो. पण हा एक प्रयोग करून बघा की डीमार्टमध्ये जाताना किंवा मॉलमध्ये जाताना मी कशासाठी चालले आहे ह्याची एक लिस्ट करायची आणि तेवढंच फक्त घेऊन यायचं. हा एक प्रयोग करून बघा. तर अशा चार गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. पुढच्या भागात पण अशाच युक्तीच्या चार गोष्टी घेऊन मी येईन. हा भाग तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला अजून कुठल्या गोष्टींबद्दल ऐकायला आवडेल, कारण आता 36 वर्षाचा माझा पण संसार झालेला आहे, 50शी ओलांडलेली आहे, त्यामुळे संसारामध्ये काय असावं काय नसावं याचा अंदाज थोडाफार आलेला आहेच आहे. तर त्याच्यामुळे तुम्हालाही काय आवडतं काय नाही आवडत ते जरूर सांगा आणि कुठून तुम्ही हा व्हिडिओ पाहताय ते कमेंट करून मला कळवा, म्हणजे माझाही उत्साह थोडासा वाढवेल. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या भागात. धन्यवाद.